कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात मी संजय आवटे तुमचं स्वागत करतो. मध्यंतरी मला ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचा फोन आला. यशोमती या काँग्रेसच्या नेत्या, माजी मंत्री आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CWC काँग्रेसच्या अगदी मध्यवर्ती कार्यकारिणीच्या सदस्य. CWCची बैठक झाली नुकतीच आणि यशोमती बोलत होत्या की आता काँग्रेसला खऱ्या अर्थानं नवी संजीवनी मिळाली पाहिजे, त्या संदर्भात आम्ही लोक आता काम करतो आहोत. ही बैठक झाली आणि मला खात्री पटली की खरोखरच काँग्रेस त्या अर्थानं काहीतरी विचार करत आहे आणि काँग्रेसला संजीवनी मिळू शकते, काँग्रेस पुन्हा एकदा नव्या दमानं रस्त्यावर उतरू शकते. याचं एक महत्त्वाचं कारण, महत्त्वाची गोष्ट अशी की याच CWCमध्ये राहुल गांधींना प्रस्ताव दिला गेला की आता भारत जोडो भाग 2 सुरू झाली पाहिजे. भारत जोडो भाग 2 सुरू झाली तर त्याचा आपल्याला फायदा होईल आणि ते आत्ता सुरू करणं, जानेवारीमध्ये सुरू होणं फार महत्त्वाचं आहे. आणि आता तो प्रस्ताव राहुल गांधींनी मान्य पण केलेला दिसतोय, त्यामुळे भारत जोडो भाग 2 टप्पा दुसरा सुरू होतोय. ही गोष्ट एकूणच अनेक अर्थांनी महत्त्वाची आहे. खरं म्हणजे आपण विचार केला तर अलीकडच्या कालावधीमध्ये काँग्रेसची अवस्था थोडीशी बिकट झालेली होती, विशेषतः ज्या 3 राज्यांच्या निवडणुका झाल्या, खरं म्हणजे झाल्या 5 राज्यांच्या, पण एकूण ज्या प्रकारे चर्चा सुरू आहे त्यामुळे असं वाटतं की 3च राज्यांच्या निवडणुका झाल्या. तेलंगणा आहे, मिझोरम आहे, याचं काही कोणाला फार पडलेलं नाही आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड ह्या 3 राज्यांच्या निवडणुकांमध्ये भाजपला सत्ता मिळाली, काँग्रेसची सत्ता गेली. आणि त्याच्यानंतर मात्र चर्चा सुरू झाली की खरोखरच भाजपला एकूण चांगले दिवस पुन्हा येत आहेत, मोदी है तो मुमकिन है, मोदी की गॅरंटी है, हे सुरू झालं. आणि मग एक नॅरेटिव्ह तयार झालं की आता लोकसभा निवडणूक सहजपणे भाजप जिंकणार, लोकसभा निवडणूक सहजपणे मोदी जिंकणार. खरं म्हणजे ही लोकसभेची सेमीफायनल होतीच, त्यामुळे त्याचं तेवढंच महत्त्व आहे. पण मुळामध्ये सेमीफायनल ज्यानं जिंकली तोच फायनल जिंकतो असं काही खरं म्हणजे नाही आहे. किंबहुना वर्ल्ड कपमध्ये आपण अगदी उलटं बघितलेलं आहे. पण तरी पण ही चर्चा सुरू झाली किंवा मी मागे सांगितलं होतं की मागच्या वेळी जेव्हा निवडणूक झाली तेव्हा हीच राज्य खरं म्हणजे जिंकली काँग्रेसनं, पण प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेसचा पराभव झाला. त्यामुळे असंच घडतं असं मानण्याचं कारण नाही, पण एनिवे जे काही असेल ते. पण या प्रकारे चर्चा सुरू झाल्यानंतर काँग्रेसची अवस्था वाईट आहे हे लक्षात आलं. काँग्रेसची अवस्था वाईट आहे त्यामुळे इंडिया आघाडीमधलं काँग्रेसचं महत्त्व कमी झालं आणि अर्थातच इंडिया आघाडीमध्ये पण जे मतभेद आहेत ते चव्हाट्यावर आले. विरोधकांची अवस्था आणखी बिकट झाली, अनेक जण काठावर गेले, काठावरचे भाजपकडे जातील की काय अशी चर्चा सुरू झाली. एवढं सगळं झालं आणि शक्यता अशी आता वर्तवली गेली की आता एकूणच विरोधकांची आघाडी नेस्तनाबूत झालेली आहे. त्यात पुन्हा जानेवारीमध्ये राम मंदिराचं उद्घाटन आहे. राम मंदिराचं उद्घाटन झालं की निवडणूक होणार आणि भाजपला पुन्हा सत्ता मिळणार, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह जोरदारपणे सेट होत असताना राहुल गांधींनी भारत जोडो 2 हा प्रस्ताव स्वीकारणं आणि भारत जोडोची कल्पना मान्य करणं ही फारच महत्त्वाची गोष्ट आहे. भारत जोडो 2 कुठून निघणार आहे तर ते अरुणाचल प्रदेश ते गुजरात, ईस्ट टू वेस्ट असा दौरा असणार आहे आणि याचा साधारणपणे जानेवारीमध्ये ही सुरू होईल. याचा परिणाम काय होईल, प्रभाव काय पडेल अशी चर्चा आत्ता सुरू झाली आहे. पण त्यापूर्वी हे बोललं पाहिजे की भारत जोडो 1, भारत जोडो जेव्हा सुरू झाली तेव्हा त्या पदयात्रेचं नक्की काय झालं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारत जोडो जेव्हा सुरू झाली तेव्हा भारत जोडोच्या पूर्वीचे राहुल गांधी आणि भारत जोडो पदयात्रेनंतरचे राहुल गांधी याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारत जोडो पदयात्रा सुरू झाल्यानंतर म्हणजे भारत जोडोमध्ये जवळपास 140 दिवस ही पदयात्रा चालली. त्यामध्ये 4000हून अधिक किलोमीटर राहुल गांधी पायी चालले. त्यामध्ये कुठली कुठली राज्य होती? त्यामध्ये तामिळनाडू होतं, केरळ होतं, कर्नाटक होतं, आंध्र प्रदेश होतं, तेलंगणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि अर्थातच जम्मू काश्मीर. या ठिकाणी या राज्यांमधून ही भारत जोडो यात्रा गेली. महाराष्ट्रामध्ये 14 दिवस होती, आपल्यापैकी अनेकांना माहीत आहे. खूप लोकांनी त्यावर लिहिलं आहे, पुस्तकं आली आहे, शॉर्ट फिल्म्स आल्या, डॉक्युमेंटरीज आल्या. भारत जोडोंना प्रभावित झालेले असे अनेक लोक आहेत. आपल्याला माहीत आहे की जेव्हा भारत जोडोसाठी राहुल गांधी रस्त्यावर आले, लोक त्यांना बघण्यासाठी, लोक त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक होते, आतुर होते आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत होती, लोक मिठ्या मारत होते. तो वेगळाच माहोल तयार झाला होता की जे राहुल गांधी पप्पू होते ते राहुल गांधी अचानकपणे परिपक्व नेते झाले, ते राहुल गांधी अचानकपणे फार महत्त्वाचे नेते ठरले. राहुल गांधींचं एकूणच महत्त्व एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं की राहुल गांधींना बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी एवढी गर्दी होऊ शकते लोकांना पहिल्यांदा कळालं. जे राहुल गांधी ड्रग ॲडिक्ट आहेत, व्यसनी आहेत अशी चर्चा होत होती, तेच राहुल गांधी जेव्हा असे चालू लागले, लोकांना धक्का बसला की एवढं एवढं अंतर 52 वर्षांचा एक नेता रोज 30-40 किलोमीटर पायी चालतोय. लोकांना आश्चर्य वाटत होतं. लोक त्यांच्यासोबत चालत होते, तरुण चालत होते, वयोवृद्ध चालत होते, महिला चालत होत्या आणि तरुणांनासुद्धा त्यांच्याबरोबर चालताना दम लागत होता. एवढा राहुल गांधींचा वेग, स्टॅमिना प्रचंड होता. लोकांना आश्चर्य वाटत होतं. सगळ्याच अर्थांनी राहुल गांधींची यात्रा महत्त्वाची होती. राहुल गांधी त्या अर्थानं पक्षीय बोलत नव्हते, राहुल गांधी त्या अर्थानं निवडणुकांचं बोलत नव्हते. उलट पक्षी राहुल गांधींचा मुद्दा असा होता की मी निवडणुकीबद्दल बोलतच नाही आहे, मी भारत जोडण्यासाठी निघालो आहे, मी प्रेमासाठी निघालो आहे. नफरत की बाजार में मैंने मेरी मोहब्बत की दुकान खोल दी है, हा राहुल गांधींचा पवित्रा होता. राहुल गांधी अनेक अर्थांनी फार वेगळी भूमिका मांडत होते, लोकांना ते आवडत होतं. आणि राहुल गांधींची पदयात्रा 140 दिवस जेव्हा झाली, लक्षात असं आलं की त्या कालावधीमध्ये नंतर ज्या ज्या ठिकाणी निवडणुका झाल्या, राहुल गांधींचा हा मुद्दा होता की माझी पदयात्रा कुठल्याही निवडणुकीसाठी नाही, माझी पदयात्रा कुठल्याही त्या अर्थानं राजकारणासाठी नाही, त्यामुळे निवडणुकीमध्ये याला किती यश मिळेल याची गणितं तुम्ही मांडू नका असं ते म्हणाले. पण तरीसुद्धा त्या कालावधीमध्ये हिमाचल प्रदेशमध्ये निवडणूक झाली विधानसभेची, सत्ता मिळाली काँग्रेसला. त्या कालावधीमध्ये त्यानंतर कर्नाटकात निवडणूक झाली, सत्ता मिळाली काँग्रेसला. आणि तेलंगणामध्ये सुद्धा राहुल गांधींनी ज्या पदयात्रा केल्या, तेलंगणामध्ये जी भारत जोडो यात्रा आली तिथं जो काही मिळाला प्रतिसाद त्याचा परिणाम अर्थातच विधानसभा निवडणुकीमध्ये दिसला आणि त्यामुळे तेलंगणा जिंकणं शक्य झालं काँग्रेसला. याचा अर्थ असा की भारत जोडोचा एक प्रचंड मोठा प्रभाव, परिणाम दिसला, अगदी सर्वसामान्य माणसांपर्यंत दिसला की सर्वसामान्य माणसांना काँग्रेस संपली आहे असं वाटत होतं. त्या सर्वसामान्य माणसाला काँग्रेस आहे, राहुल गांधी आहेत, म्हणजे राहुल गांधीला बघण्यासाठी इंदिरा गांधींचा नातू आला आहे, अगदी राजीव गांधींचा मुलगा आला आहे, अशा प्रकारे लोक बघत होते. त्यामध्ये गांधी घरावरचं प्रेमसुद्धा होतं, त्यामध्ये काँग्रेसवरचं प्रेम होतंच. आणि वैशिष्ट्य असं आहे काँग्रेसचं, काँग्रेस पक्षाचं लेगसी एवढी मोठी आहे, इतिहास एवढा मोठा आहे काँग्रेसला की भारतामधलं एकही गाव नसेल की ज्या गावामध्ये काँग्रेसचा मतदार नाही. पॅन इंडिया काँग्रेसचे मतदार आहेत, पॅन इंडिया काँग्रेसचा एकूण प्रभाव आहे. असं सगळं असताना सुद्धा काँग्रेस मागे पडली आणि आता तर काँग्रेस वर येऊ शकत नाही असं चित्र निर्माण झालं होतं. हा पक्ष काही करत नाही असं लोकांना वाटत होतं, या पक्षाला नेता नाही असं वाटत होतं. त्यामध्ये अर्थातच राहुल गांधींच्या पण चुका पुष्कळ आहेत. राहुल गांधींनी योग्य वेळी मंत्री व्हायला पाहिजे होतं, केंद्रीय मंत्री व्हायला पाहिजे होतं, काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष व्हायला पाहिजे होतं, स्वतःला काहीतरी सिद्ध करायला पाहिजे. शेवटी तुम्ही लोकांपुढे काही सिद्ध केल्याशिवाय लोक तुम्हाला नेता मानत नाहीत. त्यामुळे राहुल गांधींनी आत्तापर्यंत स्वतःला त्या अर्थानं सिद्ध केलं नाही. सिद्ध करण्याच्या संधी असतानासुद्धा त्यांनी ते घेतल्या नाहीत. मग ते काँग्रेसचं पक्षाध्यक्षपद असो, केंद्रातलं मंत्रिपद जेव्हा सत्ता होती 2004 ते 14 या 10 वर्षांमध्ये सत्ता होती तेव्हा आणखी वेगळं काही करता आलं असतं, ते झालं नाही संभव. त्यामुळे राहुल गांधींचा एकूण काय नक्की आवाका आहे, वकूब काय, पात्रता काय हे लोकांना कळालंच नाही. आणि याच्या उलट विरोधक मात्र राहुल गांधी हा पप्पू आहे, राहुल गांधी हा अपात्र आहे या प्रकारची भूमिका मांडत गेले, लोकांना ते पटत गेलं. अगदी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राहुल गांधी म्हणजे ड्रग ॲडिक्ट, राहुल गांधी म्हणजे वाया गेलेला मुलगा, अशा प्रकारची पण चर्चा सुरू झाली. 52 वर्ष झाली तरी लग्न केलं नाही, अनेक गोष्टी असं सगळं काही काही होत होतं. ते राहुल गांधी या निमित्ताने सिद्ध झाले. म्हणजे मी नेहमी म्हणत असतो की राहुल गांधी चालायला लागले आणि खरंच चालू लागले, त्यांचं नाणं चालू लागलं. हे सगळं झालं, पदयात्रा संपली, पदयात्रेनंतर काही ठिकाणी यश मिळालं, पण काँग्रेस पुन्हा एकदा झोपी गेली. काँग्रेस एक मूळ स्वभाव आहे की सत्ता नसली, काही काम नसलं की ते झोपी जातात. त्यांना कळतच नाही की आपण काहीतरी वेगवेगळ्या कृती केल्या पाहिजेत. महात्मा गांधी ज्याप्रमाणे सतत टास्क द्यायचे, काम द्यायचे की हे करा ते करा, ते केवळ राजकारण नसायचं, आरोग्याचं काम, संडास साफ करण्याचं काम, सूत कताईचं काम, रस्त्याचं काम, स्वच्छतेचं काम, शिक्षणाचं काम, वेगवेगळी कामं असायची. अशा सगळ्या आघाड्यांमधून त्यांनी तो काँग्रेस नावाची संघटना अक्षरशः फार गतिमान केली होती. ती काँग्रेस नंतर मात्र फक्त सत्तेमधली खुर्चीवर बसणारी एवढीच काँग्रेस झाली. तिला त्याशिवाय बाकी पण गोष्टी केल्या पाहिजेत. वाचनालय आहेत, ग्रंथालय आहेत, शेतीचा प्रश्न आहे, मातीचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, तिथं काहीतरी काम केलं पाहिजे. हे सगळं विसरून काँग्रेस म्हणजे निवडणूक जिंकायची, सत्तेमध्ये यायचं, एवढंच काँग्रेसला माहिती होतं. आणि काँग्रेसची अडचण काय, काँग्रेसनं कधीच त्यामुळे पक्ष संघटनेकडे महत्त्व दिलं नाही, जे पक्ष संघटन हे काँग्रेसचं वैशिष्ट्य होतं. काँग्रेसमध्ये सत्ता महत्त्वाची, सत्ता मिळाली की संघटनेकडे दुर्लक्ष. या सगळ्या गोष्टींचा परिणाम झाला असा की एवढी मोठी भारत जोडो यात्रा झाली, पण त्याच्यानंतर पुढे काय झालं?
पुढे काही झालं नाही. पुढे पुन्हा काँग्रेस निद्रिस्त झाली, पुन्हा काँग्रेस शांत झाली, काहीच घडलं नाही. त्याला जोडून ज्या प्रकारचे कार्यक्रम व्हायला पाहिजे होते, ज्या प्रकारचे कृती कार्यक्रम आखले जायला पाहिजे होते, असे आखले गेले नाहीत. अशा अनेक गोष्टी झाल्या आणि काँग्रेस शांत झाली. पुन्हा या निवडणुकांचा निकाल लागला आणि मग चर्चा पुन्हा सुरू झाली, काँग्रेस काय करणार. एनिवे, आता मात्र हा प्रस्ताव दिला गेलेला आहे CWCकडून. आणि एक लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी झालेली आहे ती याच वेळी हे होणं हे जास्त महत्त्वाचं पण आहे, वेगळं पण आहे. 3 राज्यांच्या निवडणुकांच्या निकालामुळे विरोधकांमध्ये मतभेद निर्माण झाले असतील असं वाटलं, काँग्रेसचं महत्त्व कमी झालं असं वाटलं, वगैरे वगैरे, सगळं बरोबर आहे. पण एक वेगळी घटना घडली. लोकसभेचं आणि राज्यसभेचं म्हणजे संसदेचं अधिवेशन आता संपलं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये हे अधिवेशन शेवटचं अधिवेशन आहे पूर्ण वेळ, कारण आता लोकसभा निवडणुका होतील, त्याच्यामुळे पूर्ण वेळ अधिवेशन होणार नाही त्या निवडणुकीपूर्वी आणि नवी लोकसभा येईल, त्यामुळे लोकसभेचं हे त्या अर्थानं शेवटचं अधिवेशन. या अधिवेशनामध्ये संसदेतले जवळपास 150 खासदार निलंबित केले गेले, अर्थातच सगळ्या विरोधी पक्षांचे. ते विरोधी पक्षांमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, DMK आहे, सगळे विरोधी पक्ष, TMC आहे, सगळे विरोधी पक्ष आहेत. या विरोधी पक्षांचे खासदार निलंबित झाले, हे 150 खासदार निलंबित झाले आणि विरोधक मुक्त संसदेमध्ये सरकारनं अनेक विधेयकं मंजूर करून घेतली. बरी विधेयकं अदरवाईज पण मंजूर झालीच असती, त्यांचं बहुमत होतं, मुद्दा तो नाही. पण विरोधकांना निलंबित केल्यामुळे झालं असं की सगळे विरोधक एकवटले. त्यामुळे इंडिया आघाडी एरवी इंडिया आघाडीची बैठक एवढी जोरकस होत नाही जेवढी त्या निलंबनानंतर झाले. सगळेच पक्ष एका पेजवर आले, हे फार महत्त्वाचं आहे. मी नेहमी सांगत असतो की <clears throat> जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी पहाटे शपथ घेतली तेव्हा मी नेहमी म्हणत असतो की त्या दोघांनी पहाटे शपथ घेतली म्हणून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. याचं कारण असं आहे की तोपर्यंत महाविकास आघाडीतल्या तिन्ही घटक पक्षांमध्ये म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही घटक पक्षांमध्ये प्रचंड मतभेद होते. या तिघांचंही जमेल असं वाटत नव्हतं, त्यातही काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी हे जरा जास्तच होतं आणि त्यामुळे शक्यता अशी होती की सरकार होणारच नाही. पण जेव्हा अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी पहाटे शपथ घेतली तेव्हा मात्र तो आपल्यावरचा हल्ला आहे असं सगळ्या पक्षांना वाटलं आणि मग ते आम्ही सगळे असे एकवटले, एकत्र आले, सरकार आलं, महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. जेव्हा अशा प्रकारे एकत्र हल्ला होतो तेव्हा विरोधक एकसंध होतात. आता गंमत अशी आहे की असाच हल्ला झाल्यामुळे आता हे सगळे विरोधक एकत्र झालेत, एकसंध झालेत. मल्लिकार्जुन खरगेंचं नाव आता पुढे आलं आहे, काँग्रेसचं महत्त्व वाढू लागलं आहे. अशा या सगळ्या वातावरणामध्ये जर भारत जोडो 2 निघाली तर त्याचा परिणाम मोठा होऊ शकतो. जानेवारीमध्येच भारत जोडो निघणार आहे आणि जानेवारीमध्येच राम मंदिराचं उद्घाटन आहे. राम मंदिराचं उद्घाटन झालं की वातावरण पूर्णपणे राममय होणार, भक्तिमय होणार, भक्तमय होणार, भाजपमय होणार असा दावा अनेकांचा होता, आजही आहे, असू शकतो.
पण त्याच कालावधीमध्ये जर राहुल गांधींची पदयात्रा निघाली भारत जोडो, तर मात्र एक वेगळी गोष्ट होऊ शकते, वेगळ्या प्रकारे नॅरेटिव्ह सेट होऊ शकतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विरोधक एकवटणं ही फार महत्त्वाची गोष्ट यातली आहे. मागे मी म्हटलं होतं की जेव्हा कसब्याची पोटनिवडणूक झाली तेव्हा काय झालं, कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये साधारणपणे असं वाटत होतं सुरुवातीला की हा भाजपचा बालेकिल्ला आहे, हा गिरीश बापटांचा बालेकिल्ला होता, त्यामुळे हा पुन्हा भाजपकडे जाऊ शकतो. मग तेव्हा राज्यामध्ये नवं सरकार आलं होतं, महाविकास आघाडी सरकार विरोधामध्ये गेलेलं होतं, सगळी यंत्रणा होती, बऱ्याच गोष्टी होत्या आणि त्यामुळे भाजप जिंकेल. पण प्रत्यक्षात मात्र महाविकास आघाडीनं कसब्याची पोटनिवडणूक जिंकली आणि रवींद्र धंगेकर आमदार झाले. <clears throat> आता हे आमदार झाले, याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता, तिथे विरोधक एकवटले, विरोधकांनी एकास एक उमेदवार दिला आणि तोही उमेदवार असा दिला की ज्याचं नाव आहे, ज्याचं काम आहे आणि ज्याची स्वतःची ओळख आहे. याच्या उलट चिंचवडमध्ये मात्र पराभव झाला महाविकास आघाडीचा, अश्विनी जगताप भाजपच्या जिंकल्या, कारण राहुल कलाटे बंडखोर उमेदवार तिथं उभे राहिले. अशा प्रकारचे राहुल कलाटे प्रत्येक मतदारसंघामध्ये मिळावेत, प्रत्येक मतदारसंघामध्ये बंडखोर असावा, अपक्ष असावा किंवा तिसरा उमेदवार असावा की जो मतांचं विभाजन करेल, अशी इच्छा भाजपची असणार आहे. याच्या उलट प्रत्येक ठिकाणी कसब्याप्रमाणे एकास एक लढत व्हावी अशी इच्छा महाविकास आघाडीची असणार आहे किंवा इंडियाची असणार आहे. पण त्यासाठी इंडियामधले विरोधी पक्षांनी एकसंध होणं, एकत्र येणं हे फार महत्त्वाचं होतं. या परवाच्या घटनांनंतर हे जरा झालं आहे असं वाटतं. आणि त्यात जर भारत जोडो निघाली, त्यात जर भारत जोडो भाग 2 निघाला, अरुणाचल प्रदेश ते गुजरात, ईस्ट टू वेस्ट, असं जर समजा राहुल गांधी चालू लागले आणि विरोधी पक्ष पण एकवटले, ज्याप्रमाणे भारत जोडो 1मध्ये विरोधी पक्षांचेही लोक सोबत होते, बाकीचे म्हणजे काँग्रेससोबत ज्या इंडिया आघाडीतले, UPA आघाडीतले तेव्हाच्या जे सगळे घटक पक्ष आहेत ते एकत्र होते. अशा प्रकारचे जर सगळे घटक पक्ष एकत्र आले आणि ही भारत जोडो यात्रा, ही इंडियाची भारत जोडो यात्रा, आता त्यांनी नावही आघाडीचं इंडिया ठेवलेलं आहे, त्यामुळे ते आणखी सोपं आहे, भारत जोडो, इंडिया जोडो. भारत जोडोपूर्वी इंडिया जोडो फार महत्त्वाचं आहे. हे इंडिया जर जोडलं गेलं तर भारत जोडला जाईल आणि मग फायदा काँग्रेसला आणि विरोधी पक्षांना निश्चितपणे मिळू शकतो. मुद्दा असा की जर खरंच भारत जोडो 2 या प्रकारे सुरू झाली, सगळ्या विरोधकांची एकजूट झाली आणि जर ती भारत जोडो यात्रा जानेवारीमध्ये सुरू झाली, ती होऊ नये असा प्रयत्न भाजपचा असणार आहे. आत्ताच बातमी वाचली मी की कोरोनाचे काही नवे रुग्ण केरळमध्ये दिसत आहेत, त्यामुळे एनिवे त्यावर मी बोलत नाही. मुद्दा असा की भारत जोडो यात्रा खरंच निघाली जानेवारीमध्ये आणि या पद्धतीनं जर ती पुढे गेली, महिना 2 महिने जर ती चालली, मार्चमध्ये नोटिफिकेशन आहे लोकसभा निवडणुकीचं, तोपर्यंत चालली, तर मला असं वाटतं की फार वेगळ्या प्रकारचं नॅरेटिव्ह तयार होऊ शकतं. 3 गोष्टी नक्कीच होतील. पहिली गोष्ट अशी आहे की मोदींना पराभूत करणारा चेहराच नाही आहे, असं जे काही परसेप्शन तयार करण्यात भाजपला यश आलं आहे, त्याच्याऐवजी असं काही नाही आहे, पर्याय आहे, हा मुद्दा पुढे येईल.
दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे काँग्रेस आणि विरोधी पक्ष यांची आघाडी ही सुद्धा दखलपात्र आहे, याची जाणीव होईल, खाली मतदारांपर्यंत, केडरपर्यंत ते पोहोचेल आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसांना असं वाटेल की yes, there is a hope. आत्तापर्यंत अशी आशाच नव्हती. हा दुसरा मुद्दा होता. तिसरा मुद्दा मी म्हटल्याप्रमाणे विरोधक एकवटले तर अर्थातच पुढच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतांचं विभाजन होणार नाही आणि मग एकसंधपणे निवडणुकीला तोंड देणं शक्य होईल. हे झालं तर मग 2024ची लोकसभा निवडणूक ही अनेक अर्थांनी रंगेल, ती सोपी असणार नाही, ती मोदींना भाजपला वाटते तेवढी सोपी असणार नाही. ती निवडणूक होईल आणि खरंच विरोधकसुद्धा असतील. ज्याची अवस्था आहे की लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेताच नाही आहे, एवढं स्पष्ट बहुमत, पाशवी बहुमत असा उल्लेख केला जातो, पण एवढं मोठं बहुमत आज भाजपकडे आहे. भाजपकडे पॉलिटिकल कॅपिटल आहे. तसं कॅपिटल 2024मध्ये असेल का हा प्रश्न आहे. खरंच सत्तांतर होईल का? विरोधक त्या प्रकारचा पर्याय उभा करू शकतील का? भारत जोडोचं एक वैशिष्ट्य आणखी असं आहे की जे कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये पण दिसलं की भारत जोडोमध्ये प्रामुख्याने सिव्हिल सोसायटी उतरली, अनेक सामाजिक संस्था उतरल्या, अनेक संघटना उतरल्या, विचारवंत उतरले, अभ्यासक उतरले, स्कॉलर्स उतरले, कार्यकर्ते उतरले, ज्यांचा पक्षीय काही संबंध कोणाशी नाही पण ज्यांची संविधानिक मूल्यांशी बांधिलकी आहे, असे अनेक घटक भारत जोडोमध्ये उतरले, ते पुन्हा उतरतील तर लोकसभा निवडणुकीचं चित्र अनेक अर्थांनी बदलू शकतं असं एकूण दिसतंय. त्यामुळे राहुल गांधींची भारत जोडो 2 ही गेम चेंजर ठरू शकते. यशोमती ठाकूर मला बोलताना म्हणाल्या की आता आम्ही कात टाकतोय, आता आम्ही काही बदल करू पाहतोय, काँग्रेस पक्ष उभारी घेतोय. खरंच असं होऊ शकतं? होऊ शकतं. जर भारत जोडो 2 या प्रकारे निघाली तसं होऊ शकतं. काँग्रेसलाच काय, विरोधकांना पण बळ मिळेल, लोकांच्या पुढे नवा पर्याय उभा राहील, हे होऊ शकतं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? कदाचित काही लोकांना असं वाटेल हे जरा जास्तच बोलतायत, असं काही होणार नाही आहे, एवढं काही भयंकर घडणार नाही आहे, जे आत्ता आहेत तेच पुढे राहील आणि मोदीच पुन्हा पंतप्रधान होतील. माहीत नाही, तुम्हाला असं वाटू शकतं. काही लोकांना असं वाटेल की तुम्ही फक्त शंका व्यक्त करताय, आम्हाला खात्रीच आहे सत्तांतर होणार. काय होईल माहिती नाही आहे, हे पब्लिक है, हे सब जानती है, त्यामुळे लोकांचा कौल काय असेल ते आपण बघूच या. एनिवे, आज थांबतो इथंच, पुन्हा भेटू.